लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी शेतामध्ये आहे बघा आता सध्या. बैल चारत आहे. बैल चारत असताना मी लाईव्ह घेत आहे आपली. बघा, तुम्ही बघू शकता. बोला, लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना जय भीम, जय शिवराय. आपलं झाले का जेवण दुपारचे सर्वांचे? सांगा कमेंट करून नक्की सर्वजण. सर्वांना नमस्कार, नमस्कार. बोला बोला सर्वजण बोला. आमच्या इकडे आबाळ आबाळ यायलाय थोडं. क्लिअर दिसतंय का नाही? आत्ता बघा बरं. बोलावं का? मी शेतामध्ये आहे, बैल चारत आहे. तुम्ही बघू शकता. अरे बडा. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. सर्वांना नमस्कार. शेतकरी भावांनो, आले का जेवण? पाणी द्यायचं होतं, उशीर झाला येण्यासाठी. यायला उशीर झालं. हा. बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. जय भीम, जय शिवराय, शंभूराजे. आमच्या इकडं आबाळ आबाळाला शिराळ शिराळ वाटत आहे, दिसत नाही बरोबर क्लिअर. कॅमेरा थोडं प्रॉब्लेम. शेतामध्ये आहे बघा, आम्ही बैला चारत आहे.
बोला, लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. जेवण झाले का सर्वांचे? कमेंट करा छान छान, लाईव्हला लाईक करून घ्या सर्वजण. आपलं इकडे आमच्या इकडे आभाळ आलेलं आहे, तुमच्या इकडे कसं आहे सांगा वातावरण. थोडंसं बोला, कमेंट करा छान छान सर्वजण. 15 मिनिटात जे काय आपण बोलवतो. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सर्वजण. सर्वांना नमस्कार शेतकरी भावांनो, जय भीम, जय शिवराय, शंभो राजे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सर्वजण. घेतला बसायला पाटा. बोला.